नमस्कार. वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेच्या संदर्भात आज आपण अ, दिग्रसच्या धावंडा नदीवर आलेलो आहे आणि सुपरवायझर आपले इथल्या ठिकाणचे आर मुरुगन साहेब आहेत, अ, जे की तामिळनाडूचे आहेत. आपल्याला माहीतच आहे, अ, दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू स्टेट आहे. तिथून आपल्या इथं या ठिकाणचं सगळं कामाचं सुपरविजन जे आहे तर अ, मुरुगन भाऊकडे आहे. आणि अ, या संदर्भात आता मुरुगन भाऊ आपल्याला दोन शब्द सांगतील की हे अ, ट्रेनच्या संदर्भात अ, सध्या काय काम चालू है, क्या काम चल रहा है अभी सर?
क्या काम है अभी? ये स्लैब का काम चालू है.
हाँ.
हम्म, स्लैब का काम, स्लैब का काम.
तो इसके बाद क्या काम रहता है? जहाँ वैसे अपने स्टेशन पे पटरी आई?
पटरी है, पटरी आएगा. वो स्टेशन बिल्डिंग चालू है ना साहब, उसमें आएगा.
हाँ हाँ हाँ
फिर उधर अपना वायुगोला तरफ एक बिल्डिंग है, स्टेशन बिल्डिंग, उसे भी आएगा.
हाँ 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 स्टेशन बिल्डिंग उसमें भी आएगा.
हम्म, उसमें भी आएगा. उसका बाद इधर एक एफ ओ भी आएगा, क्या बोलते हैं आप, दादर.
हाँ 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 हाँ
दादर बोलते हैं ना, वो भी चालू है. हाँ, वो भी चालू है.
हाँ, दादरा दादरा, हाँ हाँ. लोगों के मन में एक सवाल है कि ये ट्रेन अ, जैसा पहला फेज अ, यहाँ तक चालू हुआ है, कलम, वर्धा से कलम, तो अभी फिर अ, आपका काम यहाँ से अ, जो सेवानगर है, हाँ हाँ, ईसा ईसापुर के बाद उधर से दूसरी कंपनी है और आपकी कंपनी के यहाँ से लेके दारवा तक, दारवा तक एस एम एस कंपनी है.
वो ईसापुर ईसापुर का बात है ना, ईसापुर का दूसरा कंपनी. हाँ, दारवा तक. ये समझ का उसका दारवा का बात भी अपना है, लेकिन दूसरा को दे दिया राजे राजेश्वरी करके, ऐसा राशि उन लोग कर रहा है.
तो हाँ हाँ ओके. तो आप म- मैं जैसा इसका बहुत पहले से इसमें कंटेंट बना रहा हूँ, अ, मुझे शायद ऐसा लगता है कि इसके बाद पटरी आ गई तो कितना समय लगेगा यवतमाल तक काम अपना पूरा?
और
मित्रांनो, ही आहे सत्तावीस पर्यंत समजा, म्हणजे सव्वीस छब्बीस पूरा होने के बाद सत्तावीस के इसमें, क्योंकि अभी फाइनल अपन देखते कि पूरा पुलिया का काम जो भी है, ब्रिज का काम, वो अभी फाइनल स्टेज में है.
हाँ, चालू हो जाएगा. हाँ,
छब्बीस साल पूरा लगेगा, सत्ताईस में पूरा होने की चांसेस चांसेस है इसका फेज.
चांसेस.
उसके बाद पुसद का तो जो है वो कंपनी बताएंगी क- कब तक के है. तो तो ये फेज वहाँ तक के चालू हो सकता है. तर मित्रांनो, दोन हजार सत्तावीसपर्यंत म्हणजे सव्वीसचा आता बारा तेरा महिने लागू शकतात आणि त्यानंतर मग हा अ, दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या फेजमध्ये, याची फेज वेगवेगळी आहे, मी मागेही सांगितलं होतं. कळंबपर्यंतचा फेज चालू झालेला आहे. कळंब ते यवतमाळ डिस्टन्स जास्त नाही आहे, सतरा ते अठरा किलोमीटरच येतं. आणि मग यवतमाळ ते दारव्हा हे साधारण पस्तीस किलोमीटर आणि दारव्हा ते दिग्रस हे पस्तीस किलोमीटर अ, हा जो फेज आहे. आणि इथं दिग्रसच्याही समोर मित्रांनो, अ, ज्या स्पॉटवर आम्ही उभं आहे तर इथून तीन चार किलोमीटर समोर आहे. आता मुरुगन भाईनी आपल्याला सांगितलेलंच आहे, फायनल स्टेज आता आपल्याला इथे अ, जानेवारी महिन्यापर्यंत त्याच्यावर स्लॅब पडून जाईल. आणि अ, या पिलरवरती आपण पाहतो की केवढे हे मोठाले अवाढव्य पिलर आहे. आणि ही दिग्रसची धावंडा नदी जी आहे, धावंडा नदीचं यावर्षी स्वच्छ पाणी आहे, बरसात चांगली झालेली आहे. ही मित्रांनो आपली रेल्वेची अपडेट होती आणि या अपडेटच्या माध्यमातून जी काही डेली अपडेट आहे ते आपण देण्याचा प्रयत्नच करतो आहे. अ, आणि इथे आपण मित्रांनो ही तिसरा शूट करतो आहे. आता आमचे कॅमेरामॅन पण अ, सोबत आहेत मनवर सर, जे की आता या संदर्भात अ, मला तरी वाटतं की सत्तावीसपर्यंत ही ट्रेन चालू व्हायला, म्हणजे सव्वीसचे आता आता ज्येष्ठ आता दोन दिवसां एका महिन्यानंतर मित्रांनो सव्वीस लागणारच आहे, म्हणजे तेरा चौदा महिन्याची आपल्याला प्रतीक्षा आहे आणि निश्चितपणे आपण सत्तावीसमध्ये या ट्रेनमध्ये बसण्याची एक आशा बाळगूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.